मित्रांनो, तुम्ही कधी तुमच्या लाडक्या कुत्र्याच्या डोळ्यात निरखून बघितलं का? जेव्हा तो तुमच्याकडे बघत असतो तेव्हा त्याला नक्की काय दिसत असेल? त्याला आपण नक्की कसे दिसत असू? तुम्हालाही वाटतं ना की कुत्र्यांना जग फक्त ब्लॅक अँड व्हाईट दिसतं? तर थांबा, कारण हे अर्ध सत्य आहे. कुत्र्यांचं जग आपल्या कल्पनेपेक्षा कितीतरी वेगळं, रंजक आणि सुपर पॉवर्सने भरलेलं आहे. आज आपण त्यांच्या डोळ्यांनी, नाकाने आणि कानांनी हे जग अनुभवणार आहोत. हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्ही तुमच्या कुत्र्याला मिठी मारल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग सुरू करूया. सगळ्यात आधी तो जुना गैरसमज दूर करूया. कुत्रे कलर ब्लाइंड नसतात. हो, हे खरंय की त्यांना आपल्यासारखे सगळे रंग दिसत नाही. माणसांच्या डोळ्यात 3 कलर सेन्सर्स असतात, लाल, निळा आणि हिरवा. पण कुत्र्यांकडे फक्त दोनच असतात, निळा आणि पिवळा. त्यांच्या जगात लाल आणि हिरवा रंगच अस्तित्वात नाही. त्यांना लाल किंवा हिरव्या वस्तू पिवळसर किंवा करड्या दिसतात. म्हणूनच हिरव्या गवतात हरवलेला लाल चेंडू शोधताना त्यांना त्रास होतो, पण तरीही ते चेंडू अचूक शोधतात. कसं? उत्तर पुढे मिळणार आहे. पण निसर्गाने त्यांचा एक फायदा करून दिलाय. त्यांचे डोळे रात्रीच्या वेळी नाईट विजन गॉगल्स सारखे काम करतात. त्यांच्या डोळ्यात टॅपेटम ल्युसिडम नावाचा एक आरसा असतो, ज्यामुळे ते अंधारात आपल्यापेक्षा 5 पट जास्त स्पष्ट बघू शकतात. म्हणजे जिथे तुम्हाला अंधार दिसतो तिथे त्यांना सर्व काही लख्ख दिसत असतं. आता वळूया त्यांच्या खऱ्या सुपर पॉवरकडे. मित्रांनो, आपण जग डोळ्यांनी बघतो, पण कुत्रे ते नाकाने बघतात. तुम्ही विश्वास ठेवणार नाही, पण माणसापेक्षा कुत्र्यांची वासाची क्षमता 10,000 ते 1 लाख पट जास्त असते. जेव्हा आपण रस्त्यावरून चालतो तेव्हा आपल्याला फक्त रस्ता दिसतो, पण जेव्हा कुत्रा वास घेत चालतो तेव्हा तो टाइम ट्रॅव्हल करत असतो. हो, टाइम ट्रॅव्हल. तिथे आधी कोण येऊन गेलं, कधी गेलं, ती व्यक्ती आजारी होती की निरोगी, हे सगळं इतिहास त्यांना फक्त वासावरून समजतो. थोडक्यात त्यांच्यासाठी प्रत्येक झाड आणि खांब हे एक फेसबुक आहे, जिथे ते इतरांचे स्टेटस चेक करतात. फक्त नाकच नाही तर त्यांचे कान म्हणजे चालते फिरते डिश अँटेना आहेत. त्यांचे कान 18हून अधिक स्नायूंनी बनलेले असतात, जे आवाजाच्या दिशेने फिरतात. जे बारीक आवाज आपल्याला ऐकू येत नाहीत, जसे की भिंतीच्या आत चाललेला उंदीर किंवा लांबचा कीटक, ते आवाज त्यांना स्पष्ट ऐकू येतात. म्हणूनच तुम्ही गेटवर पोहोचायच्या आधीच तुमचा कुत्रा दारात हजर असतो. आणि त्यांच्या तोंडावरच्या त्या मिश्या, त्या फक्त स्टाईलसाठी नाहीत, ते त्यांचे सेन्सर्स आहेत. अगदी अंधारातही भिंतीला न धडकता कसं चालायचं हे त्यांना या मिशांमुळे समजतं. हवेतील थोडासा बदलही त्यांना जाणवतो. तुम्ही कधी विचार केलाय, तुम्हाला घरी जायला उशीर झाला तरी बरोबर तुमच्या येण्याच्या वेळेला कुत्रा दारात कसा येऊन बसतो? त्याच्याकडे तर घड्याळ नसतं. याचं उत्तर खूप सुंदर आहे. ते वासाने वेळ ओळखतात. जेव्हा तुम्ही सकाळी घरातून बाहेर पडता तेव्हा तुमच्या शरीराचा वास घरात दरवळत असतो. जसा जसा दिवस पुढे जातो हवेतील उष्णतेमुळे तो वास कमी कमी होत जातो. त्यांना बरोबर माहीत असतं की जेव्हा मालकाचा वास अमुक एका पातळीवर कमी होईल तेव्हा ते परत येतील. म्हणजे ते फक्त तुमची वाट बघत नसतात, तर हवेत विरणाऱ्या तुमच्या अस्तित्वाची वाट बघत असतात. हे विज्ञान आहे, पण मला तर हे शुद्ध प्रेम वाटतं. तर मित्रांनो, कुत्र्यांसाठी हे जग आपल्यासारखं रंगीत नसेलही, पण ते वासांनी, आवाजांनी आणि भावनांनी खचाखच भरलेलं आहे. ते जगाला आपल्यापेक्षा जास्त फील करतात. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुमचा कुत्रा तुम्हाला बघून शेपटी हलवेल, तेव्हा लक्षात ठेवा, त्याला फक्त तुम्ही दिसत नाही आहात, तर त्याला तुमचा प्रेमळ वास आणि हृदयाचे ठोके सुद्धा जाणवत आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? हे ऐकून तुमच्या कुत्र्याबद्दलचं प्रेम वाढलं का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच रंजक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत प्राण्यांवर प्रेम करा.